नमस्कार, मी पूर्वी पाटील. आज पुन्हा आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथा मालिकेचा पुढचा भाग घेऊन. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग एकाहत्तर. शर्व गेला तसं अमूचा मोबाईल रिंग झाला. हॅलो, कसा आहेस सम्या? आज आठवण आली का तुला माझी? दोन दिवसापासून कॉल नाही केलाय तू मला, अमूने म्हटलं. अगं शहाणे, दोनच दिवस झालेत, दोन वर्ष नाही. बरं ते सोड, एक न्यूज सांगायची होती तुला, समीरने म्हटलं. कसली न्यूज? लग्न करताय का तुम्ही? की तुम्ही प्रेग्नेंट तर नाही आहात ना? अमू म्हणाली. ए बाई, काही काय बोलते आहे, असं काही नाही आहे, समीर चिडून म्हणाला. मग काय झालं? अमूने विचारलं. अगं, आपला लास्ट इयरचा रिझल्ट लागणार आहे आज किंवा उद्या, म्हणजे असं का माझ्या कानावर आलाय, समीरने म्हटलं. ओके, मला वाटलं असं काय झालं, अमूने म्हटलं. तुला असं कसं काय टेन्शन येत नाही ग रिझल्टचं? मला तर भीती वाटते यार, चांगला स्कोर नाही आला तर त्या टकल्या प्रिन्सिपलकडे काय तोंड घेऊन जाऊ, समीरने म्हटलं. ए, रडतोय काय? आणि तुला कशाला प्रिन्सिपल विचारतोय तुझे स्कोर्स, अमूने म्हटलं. प्रिन्सिपल नाही विचारणार, पण माझा होणारा सासरा तर विचारणार ना. आणि अनफॉर्च्युनेटली माझा प्रिन्सिपलच माझा होणारा सासरा आहे, समीरने म्हटलं. मग तुला कोणी सांगितलं होतं प्रिन्सिपलच्या मुलीला पटवायला? भोग आता, अमू डोळे फिरवत म्हणाली. ए अमे यार, असं नको ना बोलूस, मला खरंच भीती वाटते आहे, समीरने म्हटलं. हम्म, आता जे होईल ते होईल, काळजी केल्याने रिझल्ट चेंज होणार नाही आहे. आणि असंही चांगला स्कोअर काढशील तू, don't worry, Amu समीरला म्हणाली. होप सो, समीरही म्हणाला. हम्म, मुलांना नॉर्मली चांगला स्कोअर जॉबसाठी हवा असतो, तुझं वेगळंच आहे, होणाऱ्या सासऱ्याला पटवायला स्कोअर पाहिजेत, अमूने म्हटलं. सोड, जाऊ दे. आशू कसा आहे आणि शुभ्रातीची तब्येत ठीक आहे ना? मम्मी पण विचारत होती तीबद्दल, समीरने म्हटलं. हो, दोघे पण छान आहेत.
काही प्रॉब्लेम नाही, सांग आतूला. तसं मी करेल कॉल नंतर आतूला, अमूने म्हटलं. ओके, चल ठेवतो, तू एन्जॉय कर जिजूसोबत, समीरने म्हटलं. कॉल कट केल्यावर अमू मागे वळून बघते तर शर्व फ्रेश होऊन शर्टलेस मिररसमोर उभा असतो. उप्स, लुकिंग सो हॉट, अमूने म्हटलं. ओ रिअली? शर्व अमूजवळ येत म्हणाला. हम्म, अचानक वातावरण हॉटी हॉटी झालंय असं वाटतं. And I love this atmosphere. Amu शर्वच्या डिओचा सुवास नाकात भरून घेत म्हणाली. And I love you more than anything. Sharva असं बोलून तिला जवळ ओढून तिच्या होटांवर छोटंसं किस केलं. चला ना आता बाहेर, अमूने म्हटलं. मला नाही वाटत रूमच्या बाहेर जावंसं. ए राणी, हनीमूनला कधी आणि कुठे जायचं आपण, सांग ना. शर्व अमूला मागून पकडून तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत म्हणाला. लवकरच जाऊ, अमूने म्हटलं. खरंच? शर्वने विचारलं. हो, अगदी खरं, अमूही म्हणाले. ओ वाव, चल मग तयारी करू जायची. आज शॉपिंग करायची का आपल्या हनीमूनची? शर्वने म्हटलं. आज शॉपिंग तर करायची आहे, पण हनीमूनची नाही तर प्राचीदीच्या लग्नाची, अमूने म्हटलं. ए नाही हं, आपण त्या सर्वांसोबत नाही जाणार आहोत, आधीच सांगतोय. मला बस तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे, शर्वने म्हटलं. अहो, पण मी प्राचीदीला प्रॉमिस केलं यायचं, आणि मला तुमच्या पसंतीची साडी घ्यायची आहे, म्हणून तुम्ही हवेत मला सोबत, अमू म्हणाली. मी बोलतो प्राचीसोबत, काही बोलणार नाही ती, शर्वने म्हटलं. हो, काय बोलणार? की अमेया माझ्या एकट्यासोबत बाहेर जाणार आहे म्हणून? काय म्हणतील ते सर्व? अमू डोळे फिरवत म्हणाली. हो, तसंच सांगेल. आणि काय म्हणतील? वाईफ आहेस तू माझी, माझ्यासोबतच येणार ना? शर्वने म्हटलं. हो, पण त्यांना कुठे माहिती आहे ही गोष्ट, अमू म्हणाली. माहिती आहे त्यांना सर्वांना, काका काकू सोडून. आताच जरा वेळापूर्वी सांगितलं मी, शर्व म्हणाला. काय?
अमू आश्चर्याने म्हणाली. हो मग काय, माझ्याच वाईफपासून मीच दूर राहायचं जमणार नाही मला. आणि सर्वजण सारखं अमू अमू करत असतात, मला नाही आवडत. तुझा सर्व वेळ, सर्व अटेन्शन, सर्व प्रेम फक्त मला आणि मलाच हवं, कळलं ना? शर्व म्हणाला. हो कळलं, जळके कुठले, अमू डोक्याला हात लावून म्हणाली. असू देत, तू काही म्हटले तरी माझ्यासोबतच हवी तू मला. शर्व. हो, पण आता मी त्यांना कसं फेस करणार? किती चिडवतील ते लोक मला, अमू तोंड फुगवून म्हणाली. काही वेळाने अमू खाली आली. खाली सर्वजण बसले होते. आशूला हॉलमध्ये घेऊन अवंतिका बसल्या होत्या. प्रितेश पण तिथेच आशूसोबत खेळत होता. अमू तिथे त्यांच्याजवळ आली. Good morning mom, Amu अवंतिकाला म्हणाली. गुड मॉर्निंग बेटा, बरं झालं आलीस. ती शुभ्रा बघ किचनमध्ये आहे, जा आणि तिला बाहेर बोलाव. जास्त वेळ उभी राहिली तर त्रास होईल तिला, अवंतिकाने अमूला म्हटलं. हो मॉम, मी बघते, आलेच मी. अमू असं बोलून किचनमध्ये गेली. किचनमध्ये, दी काय करते तू इथे? चल बाहेर हो किचनच्या, मॉम बोलवतोय तुला बाहेर, अमूने म्हटलं. हो ग, झालंच आहे. आधीला आज पण ऑफिसला जायचं आहे, संडे असून पण, म्हणून टिफिन बनवत होते त्याचा, शुभ्रा म्हणाली. अगं हो, पण बाकीचे पण आहेत ना घरात कामं करायला. चल बाजू हो तू, मी आवरते बाकीचं, अमू म्हणाली. अगं सुमन मावशी दुसऱ्या कामात होत्या आणि अंजुदी प्रीतूला भरवत होती मगाशी. प्राची पण कॉलवर होती आणि तुझा तर पत्ताच नव्हता, मग काय करू मी, शुभ्रा म्हणाली. सॉरी यार, मी लवकर उठायला पाहिजे होतं. उद्यापासून नक्की मी लवकर उठत जाईल, अमू तिचे कान पकडत म्हणाली. वेडी आहेस का? कान सोड, काही होत नाही. आता कुठे तू आणि भाई सोबत आलात, त्यांनाच जास्त टाईम दे तू, बाकी मी बघून घेईल, शुभ्राने म्हटलं.
म्हणजे तुला माझी नाही तर शर्वची काळजी आहे हं? अमू डोळे लहान करत म्हणाली. शर्वभाईची म्हणजेच तुझी पण आलीच ना. तुम्ही दोघे वेगळे आहात का आता? बाय the way, रात्री जास्त वेळ जागी होतीस का? शुभ्राने हळूच विचारलं. नाही ग, असं का विचारते आहे? अमू म्हणाली. नाही म्हणजे तुझ्यासारखी हॉट बायको असताना नवरा तर जागवेलच ना रात्री, म्हणून म्हटलं. शुभ्रा अमूला डोळा मारत म्हणाली. दी! अमू मोठ्याने ओरडली. सॉरी सॉरी, गंमत केली थोडीशी, शुभ्रा हसत म्हणाली. जा तिकडे, जीजू वाट बघत असतील, अमू गाल फुगवून म्हणाली. हो हो चल, तू पण झालंच आहे माहे, शुभ्रा म्हणाली. शुभ्रा आणि अमू बाहेर येतात. आता बाहेर अवंतिकाजवळ माधुरी पण बसलेली होती. शुभ्रा, किती वेळ? जा रूममध्ये आराम कर काही वेळ, अवंतिका शुभ्राला म्हणाल्या. हो मॉम, पण आशू? शुभ्रा आशूकडे बघत म्हणाली. आशू खेळतोय अजून, रडायला लागला तर आणेल मी त्याला, तू जा, अवंतिकाने म्हटलं. तसं शुभ्राने होकार दिला आणि ती रूममध्ये गेली. शुभ्रा गेल्यावर, अवंतिकाताई, तुम्ही जरा जास्त सूट नाही देत आहे का तुमच्या सुनेला? दोन महिने होत आले की आता, कामं करू देत जा तिला घरातली थोडी, माधुरी अवंतिकाला म्हणाली. अगं पहिलं बाळंतपण आहे तिचं, त्रास होतोच ना, रात्री अपरात्री जागावं लागतं बाळासाठी. आपण नाही का गेलो यातून? अवंतिकाने म्हटलं. हो, म्हणून काय झालं? प्राचीच्या वेळेस पंधरा दिवसातच कामाला लागले होते मी, माधुरी म्हणाली. हो, पण वैभवच्या वेळेस चांगली सहा महिने माहेरी होतीस तू, आणि तिथं नक्कीच काही कामं केले नसतील तू, हो ना? अवंतिका माधुरीकडे बघत म्हणाल्या. हो, पण ते माहेर होतं माझं आणि हे शुभ्राचं सासर आहे. सासरी सुनेने कामं करायलाच हवे, माधुरी म्हणाली. अगं तिच्या आईचं जमत नव्हतं आणि माझ्या मुलाचा वंश जन्माला घातलाय तिने. मी थोडी काळजी केली तर काय बिघडलं? अवंतिका हो, तिची आई ब तिकडे बसली आहे आरामात, आणि इथे मुलीला पण आराम हवाय. स्वतः तर तिची आई तिकडे फिरते आहे आणि या आळशी मुलीला पाठवून दिला इथे बाळंतपण करायला, जी स्वतः एवढी उशिरा उठते ती काय करणार आहे? माधुरी तोंड वाकर करत म्हणाली. अमूला पाहून माधुरी चांगलीच चिडली होती. तिला वाटलं होतं अमू रात्रीच गेली असेल. माधुरी बस, जास्त बोलू नकोस. माझ्या मुली आहेत शुभ्रा आणि अमू, त्यांच्याबद्दल मी ऐकून घेणार नाही, अवंतिका चिडून म्हणाली. हं, बसव डोक्यावर अजून, मला काय, जेव्हा त्रास होईल ना तुला तेव्हा कळेल. माधुरी असं बोलून तिथून निघून गेली. मॉम, या काकींना काय प्रॉब्लेम आहे? सारखं कोणाला तरी बोलत असतात. इतक्या वेळ शांत असणारी अमू म्हणाली. अगं, असतो एकेकाचा स्वभाव, आपण नसतं लक्ष द्यायचं, अवंतिकाने म्हटलं. असं कसं मॉम? आपण नाही म्हटलं तर समोरचा डोक्यावर बसायला लागतो. पण खरं तर माझीच चूक झाली ना, मी लवकर उठायला हवं होतं. दीला किचनमध्ये जावं लागलं, अमू जरा नाराज होऊन म्हणाली. असू दे ग, अवंतिकाने तिला समजावलं. पण मॉम, यात माझी पूर्ण चूक नाही आहे, यांच्यामुळे झालं हे सर्व. त्यांच्याजवळ येणाऱ्या शर्वला बघून अमू म्हणाली. अरे मी काय केलं? कशाबद्दल मला ब्लेम केलं जात आहे? शर्व त्यांच्याजवळ येऊन बसत म्हणाला. अमू उशिरा उठली त्याबद्दल, अवंतिका म्हटल्या. हो मग काय, एक तर झोपू देत नाही मला तुम्ही. मॉम, मी आज तुमच्यासोबत झोपेल, डॅड झोपतील यांच्यासोबत, अमू म्हणाली. अगं काय बोलते आहे, मॉम चुकीचं समजेल, म्हणे मी झोपू देत नाही. मॉम, मी रूममध्ये जायच्या आधीच मॅडम झोपून गेल्या होत्या आणि सरळ प्रितेशने उठवलं सकाळी तेव्हा उठल्यात, शर्व अवंतिकाला म्हणाला. असू देत, तरीही मी मॉमसोबतच त्यांच्या रूममध्ये झोपणार, अमू म्हणाली. शर्व काही न बोलता फक्त डोळे बारीक करून तिला बघत होता. अमू गालातल्या गालात हसत त्याला बघत होती. तो तिचा ड्रामा बघत होता.
मॉम, मला वाटतं मी आता काही दिवस सुट्ट्या घ्याव्यात, शर्वने म्हटलं. का रे, काय झालं? अवंतिकाने विचारलं. अगं, हनीमूनला जाणं राहिलंय ना आमचं, मग मी विचार करत होतो की आता जाऊन येऊ. तुला काय वाटतं? शर्व अतिशय शांततेत म्हणाला. चांगला आहे की, जाऊन या मस्त काही दिवस, अवंतिका म्हणाल्या. काही काय मॉम, मला वेळ नाहीये सध्या, मी नाही जाणार कुठे, अमू म्हणाली. नको येऊस ना मग, मी कुठे म्हणतोय तुला ये म्हणून, शर्व म्हणाला. हो का, मग हनीमूनला काय एकटेच जाणार आहात? अमू तोंड वाकडं करून म्हणाली. एकटा कशाला, आताही नजर फिरवली तर पन्नास मुली माझ्या मागे पुढे करतील, शर्व म्हणाला. काय म्हणालात? मला सोडून दुसऱ्या मुलीसोबत हनीमूनला जायचं आहे तुम्हाला? अमू डोळे मोठे करत म्हणाली. हो, मग तू मला सोडून मॉमच्या रूममध्ये झोपायला जाऊ शकते तर मी पण दुसऱ्या मुलीसोबत जाऊ शकतो, शर्व त्याची एक आयब्रो वर करून म्हणाला. जाऊन तर दाखवा, मग बघा काय करते मी ते, अमू म्हणाली. तू पण मॉमच्या रूममध्ये झोपून तर दाखव, मग बघ मी काय करतो ते, शर्व अमूसारखंच म्हणाला. मॉम, अमू चिडून म्हणाली. आत्ता का मॉम, हं, माझ्याशी बोल ना, शर्व म्हणाला. गप्प बसा रे, किती भांडताय? आशू खेळता खेळता झोपून गेलाय, तुमच्या आवाजाने उठेल तो. तुमच्या रूममध्ये जा आणि मग भांडा जेवढं भांडायचं तेवढं, अवंतिका त्या दोघांना म्हणाल्या. मी नाही भांडत मॉम, हे सारखे मला विनाकारण बोलत असतात, अमू शर्वकडे बोट दाखवत म्हणाली. ए, मी कधी विनाकारण बोलतो तुला? काहीही काय सांगतेस, शर्व म्हणाला. तसं अमूने तोंड वाकडं केलं आणि शर्वने एक आयब्रो वर करत तिच्याकडे बघितलं. तेवढ्यात आशू उठतो आणि रडायला लागतो. काय रे तुम्ही दोघे, तुमच्या आवाजाने माझा नातू उठला, चला जा इथून, अवंतिका आशूला घेत म्हणाल्या. मॉम, आणा त्याला माझ्याजवळ, मी दीकडे घेऊन जाते. अमू आशूला स्वतःजवळ घेते आणि त्याच्याशी बोलता बोलता त्याला शुभ्राच्या रूममध्ये घेऊन जाते. अमूला जाताना शर्व पाहत उभा असतो.
अवंतिका त्याचे कान पकडतात. काय रे, काय त्रास देतो तिला? अवंतिका शर्वला म्हणाल्या. मॉम, कान सोड, दुखतं ना. आणि मी काय त्रास देणार तिला? तिला पाहून वाटतं का तुला की ती कोणाचा त्रास सहन करणाऱ्यातली आहे? शर्वने म्हटलं. माहिती आहे रे मला, मस्ती करत होती ती ते. पण मी खूप खुश आहे बरं. तिच्यामुळे का होईना किती बदलला आहेस तू. कितीतरी वर्षातून तुला असं बोलताना पाहिलं मी. खुश आहेस ना? अवंतिकाने प्रेमाने विचारलं. हो मॉम, खूप खुश आहे मी. Thanks Mom, तुझ्यामुळे अमेया माझ्या लाईफमध्ये आली. शर्व अवंतिकाला मिठी मारत म्हणाला. वेडा, मॉमला कोणी thanks म्हणतं का? जा, आज तिला घेऊन शॉपिंग करून ये. अवंतिकाने म्हटलं. हो, शर्वने होकार दिला. कशी वाटली अमू आणि शर्वची मस्ती? त्या दोघांचे प्रेम असंच बहरत राहो दिवसेंदिवस, हीच सदिच्छा. तुम्हाला स्टोरी कशी वाटते ते नक्की सांगा. धन्यवाद.